पहा, आज आपण माहितीचे पृथक्करण हा घटक अभ्यासतोय. आता माहितीचे पृथक्करण म्हणजे काय? थोडक्यात माहितीचं विश्लेषण आपल्याला समजून घेऊन त्या आधारे आपल्याला एक तक्ता बनवायचा असतो आणि तक्ता बनवल्यानंतर ह्या घटकाचे आपल्याला प्रश्न सोडवायचे असतात. तर बघा, ह्याला गुंतागुंतीचे प्रश्न म्हणतात. कसले काय म्हणायचं ह्याला? गुंतागुंतीचे. कूट प्रश्नामधील हा एक घटक आहे, बरोबर. कूट प्रश्नामध्ये आपण जवळजवळ 5 ते 6 घटक पाहिले आतापर्यंत, बरोबर नाही? तर हा त्यातला शेवटचा घटक, त्याचं नाव आहे माहितीचे पृथक्करण. माहितीचे पृथक्करण हा या घटकावरील प्रश्न सोडवताना व्यक्ती किती कोणते आहेत, म्हणजे त्यांची नावं. आता डबल नाव आलं का डबल लिहायचं नाही, खेळ डबल आला डबल लिहायचा नाही. म्हणजे तक्ता तयार करताना ते कसं करायचं मी तुम्हाला आता सांगणारच आहे. नंतर बघा, प्रत्येकाची मग एक तर तुम्ही नाव, मुलांची नाव आलीत ना किंवा व्यक्तींची नावं खेळाडूंची, ते आडवी मांडू शकता किंवा उभी मांडू शकता. जर समजा आपण उभी मांडली म्हणजे कॉलम मध्ये, बरोबर नाही, तर रो मध्ये म्हणजे आडव्यामध्ये तुम्ही खेळांची नावं मांडू शकता, कोणते खेळ आहेत ते. आणि ज्या खेळामध्ये जो खेळतोय ना त्याला फक्त टिक मार्क करायची. काय करायची? टिक मार्क करायची. अशा आधारे हा प्रश्न सोडवायचा. आता प्रश्न कसा सोडवायचा, मग त्यांनी प्रश्न काय दिला आपण वाचूया आधी. बघा, रणजित व कीर्तिकुमार हे हॉकी व व्हॉलीबॉल उत्तम खेळतात. सुहास व रणजित हे हॉकी व बॅडमिंटन उत्तम खेळतात. गौरव व कीर्तिकुमार हे क्रिकेट व व्हॉलीबॉल उत्तम खेळतात. सुहास, गौरव व मिथुन हे फुटबॉल व बॅडमिंटन उत्तम खेळतात. तर आता ह्या माहितीच्या आधारे आपल्याला 4 प्रश्न सोडवायचे. पहिला प्रश्न, हॉकी, क्रिकेट व व्हॉलीबॉल उत्तम खेळतो असा कोण आहे? बॅडमिंटन, क्रिकेट, व्हॉलीबॉल व फुटबॉल हे चारही खेळ खेळतो असा कोण आहे? फक्त दोनच खेळ खेळतो असा कोण आहे? फक्त खेळ बघा, कोणता खेळ फक्त दोघे जणच उत्तम खेळतात असा कोण आहे? कळते का? किंवा असा खेळ कोणता आहे? समजते तुम्हाला? अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. पण या प्रश्नांमध्ये आपल्याला तक्ता तयार करता येणं गरजेचं आहे. बघा, तक्ता तयार करत असताना आपल्याला काय काळजी घ्यायची बघा. तर पहिल्यांदा नाव लिहून घेऊया. बघा, या ठिकाणी आता खेळाडू म्हणायचं, ह्याला काय म्हणायचं आता? खेळाडू. मग खेळाडू आपण काय करायचे, कॉलम मध्ये मांडून घ्यायचे उभे. म्हणजे समजा आपण खेळाडूला अशी समजा रेष ओढली आहे. नंतर आता पुढे जे आहेत ना हे सगळे काय काय असणार आहेत? खेळ असणार आहेत. काय असणार आहेत? खेळ. मग खेळ आपण आडव्या रेषेत मांडणार, कळतं ना? मग खेळाडू मला सांग, खेळाडू कोणकोणते खेळाडू? पहिलं नाव बघा, पहिला आहे रणजित, परत कीर्ती कुमार,
सुहास,
बघा कीर्ती कुमार. नंतर काय आहे? सुहास. सुहास. आता रणजित डबल आला, सुहास व रणजित. मग आता रणजित आपण नाव पहिल्यांदा लिहिले, आता त्याचं नाव डबल लिहायचं नाही. काय लिहिलं तर सुहास व रणजित. आता रणजित लिहिलं होतं पहिलं आपण. नंतर गौरव व कीर्ती कुमार. आता कीर्ती कुमार लिहिलेलं आहे, फक्त काय लिहिलं आपण आता? गौरव लिहायचं. पुढे मिथुन. नंतर तर झालं, एवढं नाव आहे, बरोबर नाही? किती नाव आले मग? 1 2 3 4 आणि 5 व्यक्ती आल्या. आता खेळ कोण कोणते मला सांगा.
Hockey,
आता खेळ आपण ऑप्शन काढू, फक्त आपण खेळ आपण सरळ लिहूया. पहिला कोणता आहे?
hockey,
hockey.
volleyball,
हो, हॉकी झालं, आपण रेष मारून घेऊया. परत काय आहे?
volleyball,
Volleyball,
badminton,
badminton.
cricket,
नंतर आहे बघा क्रिकेट. नंतर काय आहे बघा
football,
football. नंतर काय आहे का बघा फुटबॉल. हा कोणता आला? शेवटचा आला. आता सगळ्यांनी लक्ष द्या वर. आता आपण काय केलं, कॉलम मध्ये मुलांची नावं घेतली आणि रो मध्ये काय घेतली? खेळांची नावं घेतली, बरोबर? लिहू नका. बघा शिकवत असताना पहिल्यांदा लक्ष द्या. समजा आपण ते पूर्ण करून घेऊया. बघा असं का करतोय, कारण की आपली रेष दुसऱ्याच्या नावासमोर जाऊ नये म्हणून आपला आडव्या आणि उभ्या रेषा मारून घ्यायच्या. हा, आता बघा हे विश्लेषण दिलेलं, ही जी दिलेली माहिती आहे या माहितीच्या आधारे आपल्याला तक्ता तयार करायचा. ठीक आहे. आता पहिलं वाक्य काय बघा, रणजित व कीर्ती कुमार हे हॉकी व व्हॉलीबॉल खेळतात. बघा रणजित काय खेळतोय? Hockey, volleyball. आणि कोण खेळत अजून? कीर्ती कुमार हॉकी, व्हॉलीबॉल. बघा हे दोघं काय काय खेळतात? हॉकी व व्हॉलीबॉल उत्तम खेळतात. लक्षात आहे का? दुसरं वाक्य काय बघा, सुहास व रणजित हे हॉकी व बॅडमिंटन खेळतात. मग सुहास व रणजित, मग सुहास व रणजित काय खेळतात रे?
hockey,
Incoming call from Sawyer Jadhav 5th home identified by Truecaller.
hockey, Badminton. आता रणजितच्या पुढं बॅडमिंटन करायचं, कळलं का आता? मग आता सुहासच्या पुढं करायचं बॅडमिंटन?
हो.
करावं लागेल, कारण ती दोन्ही खेळ खेळतात. कळतंय का? नंतर पुढचं वाक्य काय आहे? गौरव व कीर्ती कुमार क्रिकेट व व्हॉलीबॉल खेळतात. गौरव व कीर्ती कुमार, गौरव व कीर्ती कुमार काय खेळतात?
क्रिकेट.
हो का, व्हॉलीबॉल. व्हॉलीबॉल, व्हॉलीबॉल तर पहिली. आता या टिकमार्क टिकमार्क आहेच कोणाची? कीर्ती कुमारची. मग काय काय केलं कोणतं आहे?
क्रिकेट.
कोण आपण गौरव, हा इथं बघा. गौरव व मिथुन फुटबॉल व बॅडमिंटन खेळतात, बरोबर ना? हे चालू ना? हा, सॉरी गडबड बघा. हा होत आहे. गौरव व कीर्ती कुमार हे क्रिकेट व व्हॉलीबॉल खेळतात. हो, त्यासमोर नावाच्या समोर बघा क्रिकेट आणि व्हॉलीबॉल. आता हे क्रिकेट आणि काय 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 म्हणलं त्यांनी?
व्हॉलीबॉल.
व्हॉलीबॉल, व्हॉलीबॉल. बघा म्हणजे वाचताना बघा, आता मी ह्या फळ्यावर इकडून इकडं पाहत असताना थोडंसं आपलं गौरवरून खालच्या वय आलो, पण लक्ष ठेवा बघा. नंतर पुढचं वाक्य काय? गौरवचं क्रिकेट. हा हो का, ठीक आहे, ओके. हा पुढचं वाक्य बघा, आपण ते अजून विश्लेषण करून आपण डबल एकदा चेक करणार आहे आपण बघा. नंतर बघा कुणाला आपण बघा, गौरव व कीर्तिकुमार क्रिकेट व व्हॉलीबॉल खेळतात. आता नंतर सुहास गौरव मिथुन बघा, सुहास बघा वय ना, सुहास गौरव व मिथुन काय खेळतात?
Football आणि
फुटबॉल आणि बॅडमिंटन. बघा फुटबॉल, फुटबॉल कुठे येतं? शेवट. मग फुटबॉल शेवटचे तीन लावा, सुहास गौरव आणि मिथुन. फुटबॉल आणि काय होतं?
बॅडमिंटन.
बॅडमिंटन. बॅडमिंटनला टिक मार्क करून घेऊया. पहिली सुहासला होतीच, गौरव मिथुन. ओके, आणि शेवटचं वाक्य होतं का आपलं बघा, हा काय होतं? सुहास गौरव मिथुन फुटबॉल व बॅडमिंटन खेळतात. तर आता बघा ही झाली माहिती. बघा पुन्हा एकदा बघा, तिथे तुम्ही, मी तो वाचतो, तुम्ही तिथे क्रॉस चेक करा. बघा रणजित व कीर्ती कुमार हे हॉकी व व्हॉलीबॉल खेळतात, हाय का? ओके. सुहास व रणजित हे हॉकी व बॅडमिंटन उत्तम खेळतात, बरोबर आहे का बघा? ओके. नंतर गौरव व कीर्ती कुमार क्रिकेट व व्हॉलीबॉल खेळतात, झाली का टिक मार्क बघा? ओके. सुहास गौरव मिथुन फुटबॉल व बॅडमिंटन खेळतात, दिले का आपण शेवटचं वाक्य? ओके. आता पहिला प्रश्न बघा, काय प्रश्न बघा, कोण असते पहिला प्रश्न? हा
हॉकी, क्रिकेट व व्हॉलीबॉल उत्तम खेळतो असा कोण आहे?
हा, हॉकी क्रिकेट व्हॉलीबॉल. बघा इथं हॉकी बघा, हॉकी कुणाला इथं आला हॉकी cricket Volleyball.
Cricket, volleyball.
हॉकी हो किती हॉकी, क्रिकेट, व्हॉलीबॉल. फक्त टिक मार्क त्या तीन बॉक्स मध्ये टिक मार्क कोणाचे आहेत हे फक्त शोधून काढा. कोणाला उत्तर मग? कीर्ती कुमार आलं. चला दुसरा प्रश्न बघा, कोण वाचतोय दुसरा प्रश्न? हा
बॅडमिंटन, क्रिकेट, व्हॉलीबॉल व फुटबॉल हे चारही खेळतो असा कोण आहे?
हा, चारी खेळ खेळतो असं इथं पाहिजे बघा, इथं थोडा एक शब्द राहिला बघा, चारीही खेळ खेळतो असा कोण आहे? चारही खेळ खेळणारा कोण आहे?
गौरव.
गौरव. कोण आहे? गौरव. त्या तक्त्यात तुम्ही बघू शकता काय म्हणलं, Badminton, cricket, volleyball, football. Badminton, cricket, volleyball आणि फुटबॉल. आला का चार टिक मार्क? तक्त्यात बघा आपण टिक मार्क करू शकतो बघा. दुसरा किती पर्याय आला मग आपला? तिसरा पर्याय आला. चला पुढचा प्रश्न कोण असते? हा
फक्त दोनच खेळ खेळतो असा कोण आहे?
हा, फक्त दोनच खेळ खेळतो. मग बघा दोन टिक मार्क कोणा कोणाला बघा, रणजित 3 खेळतो, कीर्तिकुमार 3 खेळतो, सुहास पण 3 खेळतो, गौरव 4 खेळतो, पण मिथुन 2 खेळतो.
दोन.
मग मिथुन उत्तर आलं पर्याय क्रमांक 2. आणि नंतर बघा कोणता खेळ फक्त दोघे जणच उत्तम खेळतात?
क्रिकेट.
क्रिकेट. समजलं का? अशा प्रकारे आपण या माहितीच्या आधारे असा तक्ता तयार करायचा आणि त्याच्यावरचे प्रश्न. फक्त तक्ता तयार करायचा जमला का पुन्हा एकदा सांगू, समजला? घ्या लिहून. पहा माहितीचे पृथक्करण यामधील आपण दुसरा प्रश्न पाहतोय. बघा काय प्रश्न दिलाय, किरण, गणेश व हेमंत हे हुशार आहेत. किरण, रुपेश व जीवन हे कष्टाळू आहेत. रुपेश, हेमंत व जीवन हे प्रामाणिक आहेत. किरण, गणेश, जीवन हे ध्येयनिष्ठ आहेत. तर या माहितीच्या आधारे आपल्याला 3 प्रश्न सोडवायचे आहेत. आता याला मी पर्याय दिलेला आहे, आपण डायरेक्ट उत्तर लिहूया. एकाच ठिकाणी आपण तो तक्ता करूया म्हणजे आपल्याला चूक होणार नाही. कळतं ना? नंतर बघा पहिला प्रश्न काय, कष्टाळू नाही व ध्येयनिष्ठ नाही असा कोण आहे? आपल्याला सवय काय लागले पहिल्यापासून की आहे कसं कष्टाळू आणि ध्येयनिष्ठ कोण आहे एवढं फक्त शोध, पण नाही असा प्रश्न विचारला जातोच कायम, लक्षात ठेवा. अशा प्रकारचे प्रश्न कोणतीही स्पर्धा परीक्षा असू द्या, खालीपैकी कोणतं पर्याय उत्तर नाही असा प्रश्न, आपण खालीपैकी कोणत्या पर्याय उत्तर आहे आहे का नाही आपण हे वाचतच नाही, डायरेक्ट टिक मार्क करतो. गडबड मग अति काही संकटात नाही, लक्षात आलं? म्हणजे गडबड न करता शाब्दिक प्रश्न असला म्हणजे लेखी प्रश्न असला का पूर्ण व्यवस्थित वाचून घ्यायचा, हा नियम आहे, लक्षात ठेवा. मग बघा दुसरा प्रश्न काय विचारलाय, तसाच विचारला बाबा, प्रामाणिक नाही व कष्टाळूही नाही असा कोण आहे? आणि शेवटचा विचारला जीवनच्या अंगी पुढीलपैकी कोणते गुण आहेत? आता आपण या माहितीच्या आधारे आपण काय करूया, तक्ता तयार करूया.
Incoming call from Ayush Jadhav second home identified by Truecaller.
बघा नंतर बघा, हा करत असताना पहिल्यांदा आपण काय म्हणून नाव लिहून घेऊया. बघा, किरण, नंतर गणेश, थोडस खाली लिहून घेऊया म्हणजे आपल्याला परत ते हुशार कष्टाळू नाव टाकायचे. मग इथं परत आपण मागाशी लिहिल्यासारखं आपण खेळाडू लिहूया किंवा व्यक्ती पण लिहू शकतो आपण. लक्षात येतंय का? समजते? बघा, पहिला व्यक्ती कोण आहे मग सांगा? किरण, दुसरा गणेश, तिसरा हेमंत. आता जीवन डबल आले, आता काही जीवन आपण काय लिहिलं? किरण, गणेश, हेमंत, किरण, रुपेश, हा रुपेश, जीवन आणि झाले का? बघा झाले. आता हुशार आहे, कष्टाळू आहे, प्रामाणिक आहे, त्या आडव्या ओळीमध्ये लिहून घेऊया.
Incoming call from Ayush Jadhav Umesh identified by Truecaller.
पहा, आता खेळाडू आपण कॉलम मध्ये म्हणजे उभ्या रेषेमध्ये, आता आडव्या रेषेमध्ये काय लिहायचं? रो मध्ये त्यांचे गुण. आता हुशार, कष्टाळू, मग पहिला कोणता गुण आहे? हुशार, नंतर कष्टाळू,
प्रामाणिक.
बघा प्रामाणिक, ध्येयनिष्ठ. झाले का? हुशार, कष्टाळू, प्रामाणिक, ध्येयनिष्ठ झाले, बरोबर. मग सांगितल्याप्रमाणे असं चार असे कॉलम झाले बघा. आता नुसते ह्यांचे कशाचे? गुणाचे, आणि खेळाडूंचा धरून पाचवा कॉलम तयार झाला. लक्ष द्या फळ्यावर, व्यवस्थित लक्ष द्या. बघा, पहिलं वाक्य आपण आडव्या मारून घेऊया, म्हणजे एखादी खूण दुसऱ्याच्या नावापुढे जाऊ नये आणि एवढं सगळं आपण माहिती लिहिलेली आहे ती चुकू नये. बघा, पहिलं वाक्य, किरण गणेश हेमंत हुशार आहे. किरण गणेश हेमंत हुशार आहे. हा टिक मार्क करून पुढचं वाक्य दुसरं, किरण रुपेश जीवन कष्टाळू. कोण कोण? किरण, रुपेश, जीवन हे काय आहेत? कष्टाळू आहेत. नंतर रुपेश हेमंत जीवन. बघा पहिलं नाव कुठं आहे? रुपेश हेमंत जीवन हे प्रामाणिक आहेत. आणि शेवटचं वाक्य काय होतं? किरण गणेश जीवन. किरण गणेश जीवन हे काय आहेत? ध्येयनिष्ठ आहेत. आता इथं नाही असा आपला शब्द आलाय, त्यामुळे काय करायचं, जिथं जिथं मोकळा रकाना दिसतोय ना त्या ठिकाणी गुणिले चिन्ह करून टाकायचं. झालं तक्ता पूर्ण. आता पहिला प्रश्न, चला आता ह्या माहितीच्या आधारे आपण काय करूया, प्रश्नाची उत्तर लिहूया. बघा पहिला प्रश्न काय होता? कष्टाळू नाही. आता कष्टाळू दोघं नाहीत, गणेश हेमंत. कष्टाळू नाही व ध्येयनिष्ठ नाही. मग कष्टाळू मध्ये आणि ध्येयनिष्ठ मध्ये फुली पाहिजे. हो, कष्टाळू मध्ये आहे, ध्येयनिष्ठ मध्ये फुले आहे, बरोबर. आता तुम्हाला जर खाली पण आहे, ध्येयनिष्ठ आहे, पण ही जी कष्टाळू मध्ये टिक मार्क आहे ना, आपल्याला नाही विचारले, म्हणजे कष्टाळू आणि ध्येयनिष्ठ कोण आहे रे? हेमंत. मग पहिल्या प्रश्नाचं आपलं उत्तर आलेलं आहे हेमंत. दुसरा प्रश्न, प्रामाणिक नाही. आता प्रामाणिक कॉलम या ठिकाणी हे दोघं प्रामाणिक नाही आणि कष्टाळूही नाही. आता कष्टाळू म्हणजे ते पाठीमागे यायचं बघा, हे म्हणजे बघा हे दोघं कळलं का? हे दोघं म्हणजे हे दोन गुण कोणाच्यात नाहीत? गणेश. असा कोण आहे? तर तो गणेश आहे. नंतर जीवनच्या अंगी, आता जीवन उडवा, जीवनच्या अंगी पुढीलपैकी कोणते गुण आहेत? आहेत विचारले, नाहीला टिक मार्क सोडून द्यायचा. 1 2 3. मग कोणकोणते आहेत? कष्टाळू, प्रामाणिक, ध्येयनिष्ठ. मग इथे लिहायचं आपण कष्टाळू, प्रामाणिक आणि ध्येयनिष्ठ. ध्येयनिष्ठ. कळलं तुम्हाला? अशा प्रकारे आपल्याला प्रश्नाची उत्तर सोडवायची आहेत. हा घटक तुम्हाला समजला का? नक्की का पुन्हा सांगू? माहितीचे पृथक्करण हा घटक अतिशय सोपा असतो. फक्त माहिती मांडताना उभी काय मांडायची, आडवी काय मांडायची हे पहिल्यांदा लिहून घ्या, म्हणजे समजून घ्यायचं आणि मग लिहायला चालू करायचं. सगळ्यांना समजलं? ठीक आहे, लिहून घ्या.